Shrap. लेखक Rushikesh Nikam. अनिल काका, अनिल काका, अनिल काका कुठं आहे? अनिल काका कुठं आहे? झोपेतून उठल्या उठल्या सागर अख्ख्या वाड्यात पळत सुटला. त्यानं वरच्या मजल्यावरच्या सात आठ खोल्या शोधल्या. खालून घरातल्या बायकांचा हसण्या खिदळण्याचा आवाज येत होता. सागर तसाच तारवटलेल्या डोळ्यांनी आणि विस्कटलेल्या केसांनी पळत खाली गेला. स्वयंपाकघरात जाऊन त्यानं घाबरत घाबरत पुन्हा तोच प्रश्न विचारला, अनिल काका कुठे आहे? त्याच्या काकूचे डोळे विस्फारले. का रे बाबा, सपनात आले होते काय? धाकट्या काकूनं काळजीनं विचारलं. सागरनं होकार दिला. काकू मटकन खाली बसली. सागरची आई काकूच्या जवळ आली. काय होत नाही, काल संध्याकाळी दोघं बोलत बसले होते म्हणून सपनात तेच दिसलं असेल. भय ना रे सागर? त्याच्या आईनं विचारलं. सागर काहीच बोलत नव्हता. तो फक्त आईकडे बघत राहिला. वाड्याच्या भव्य स्वयंपाकघरात सागरची आई आणि त्याच्या पाच काकू उभ्या होत्या. घोगरे घराण्याच्या त्या सहा सुनांपैकी आता फक्त त्याची आई आणि अनिल काकाची बायको या दोन सुनांच्या कपाळाला कुंकू होतं. बाकी चारही सुनांची कपाळं भुंडी होती. त्या सगळ्या जणी तिच्याकडे डोळे विस्फारून बघायला लागल्या. कुठं आहेत बघ बाबा, जा बाबा पटदिशी घरला घेऊन ये त्याला, जा लवकर, काकू काळजीनं म्हणाली. सागर तसाच पारोशा तोंडानं बाहेर पडला. जाता जाता त्यानं टाळायचा प्रयत्न केला तरी त्याचं लक्ष दिवाणखान्यातल्या भिंतीकडे गेलंच. भिंतीवर त्याच्या चारही काकांचे फोटो लावले होते आणि त्यांना हार घातले होते. सागर तसाच निघाला. दिवाणखान्यात त्याचे आजोबा मारुतीराव घोगरे कसलासा हिशेब चाळत बसले होते. त्यांनी सागरला गडबडीत बाहेर जाताना बघितलं. अरे कुठं निघाला सकाळी सकाळी गडबडीत? तोंड बिन धुवून जा जरा, मारुतीराव म्हणाले. काका शेताकडे गेलाय, सागर पायात चप्पल सरकावत म्हणाला. होय का रे? मारुतीरावांना जरा शंका आली.
नाही नाही आलो. सागर जवळजवळ पळतच बाहेर निघाला. मारुतीरावांना एकदम काळजी वाटायला लागली. त्यांनी हिशेबाची वही हातातून खाली ठेवली आणि ते नुसतेच बसून राहिले. शेताकडे गडबडीत निघालेल्या सागरच्या डोक्यात विचार सुरू झाले. त्याच्या मोठ्या काकापासून हे सुरू झालं होतं. खरं तर त्याआधी दहा वर्ष सुरू झालं होतं. सागर तेव्हा फक्त चौदा वर्षांचा होता. आपल्या आजोबांनी बांधलेल्या नवीन वाड्याच्या आवारात तो खेळत होता. भिंतीला दिलेला रंगही अजून सुकला नव्हता. एवढ्यात त्यांना एका बाईचा जोरजोरात आरडाओरडा करण्याचा आवाज ऐकला. खेळ सोडून तो पळत बाहेर गेला. त्याच्या वाड्याच्या फाटकात थांबून एक म्हातारी जोरजोरात ओरडत होती आणि समोर बघून शिव्या घालत होती. समोर झोपाळ्यावर त्याचे आजोबा निवांत बसून हसत होते. त्याची आजी अधूनमधून बाहेर डोकावत होती, पण त्याचे आजोबा मारुतीराव तिला आत जायला सांगत होते. म्हातारी ओरडून म्हणत होती, एवढा विश्वास टाकला माझ्या नवऱ्यानं तुझ्या, का असं केलंच मारत्या? ए बाई जागे, उगी दंगा करू नको इथे, माणसं येणार आहेत वास्तू शांतीला. मारुतीराव एकदम शांतपणे म्हणाले. अरे माझ्या नवऱ्याची जागा हडपून वास्तू शांती घालतोस, जरा तरी लाज वाटू दे की रे. म्हातारीचा आवाज आता इतका वेळ ओरडून बसला होता. ए, कोण हडपले जागा? तुझ्या नवऱ्यानं स्वतः नाव
Sample complete. Ready to continue?